मनोहरनगर झोपडपट्टी येथील घर जागा विक्री करतो असे सांगून पाच लाख दहा हजार रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी दोघांविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. बाबा मलिक अब्दुल गणी शेख, राहणार मनोहरनगर झोपडपट्टी मोरारजी पेठ, गोविंद बब्रुवान कांबळे, निराळे वस्ती मोरारजी पेठ असे गुन्हा दाखल झालेल्या दोघांची नावे आहेत. फिर्यादी राहुल जनार्दन कांबळे, वय एकतीस, राहणार मंगळवार पेठ यांना घर विक्री करतो म्हणून त्यांच्याकडून फोन पेवरून आणि रोख स्वरूपात पाच लाख दहा हजार रुपये घेतले, मात्र घर जागा विक्री केली नाही. दहा ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी शंभर रुपयांच्या बॉन्डवर केलेली इसारा पावती रद्द केलेली नसताना परस्पर नोटरी दस्त कमरुनिस्सा रफिक बागवान यांच्याकडे नोटरी केली. दहा ऑक्टोबर रोजीची इसारा पावती रद्द झाल्याची नोटरी करून फसवणूक केल्याचे राहुल कांबळे यांच्या लक्षात आले. याबाबत चौकशी करण्यासाठी गेले असता राहुल कांबळे यांना शिवीगाळ करून त्यांच्या पत्नीस अॅट्रॉसिटीची धमकी दिली असे फिर्यादीमध्ये नमूद करण्यात आले आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक पाटोळे करत आहेत.